व्हॅकन्सी टाईप. आपण बदली संदर्भात ज्यावेळेस आपल्याला प्राधान्यक्रम भरायचा आहे, त्यावेळेस आपल्याला व्हॅकन्सी कशा प्रकारची आहे याचा आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यामध्ये सँक्शन पोस्ट, शाळेवर संच मान्यतेने मंजूर पदे. सँक्शन वर्किंग पोस्ट, बदली प्रक्रियेनंतर संच मान्यतेनुसार शाळेवर कार्यरत ठेवायची पदे. कंपल्सरी पोस्ट, शाळेवर समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे. अदर वर्किंग पोस्ट, बदली पोर्टलवर नसणारे परंतु सध्या शाळेत कार्यरत आहेत. करंट वर्किंग पोस्ट, शाळेवरील कार्यरत पदे. टोटल करंट वर्किंग पोस्ट, शाळेवरील एकूण कार्यरत पदे. करंट कंपल्सरी पोस्ट, शाळेवर सध्या समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे. करंट क्लिअर पोस्ट, शाळेवरील निव्वळ रिक्त पदे. एलिजिबल पोस्ट, बदलीपात्र जागा. कॅटेगरी HM मुख्याध्यापक, UG उपाध्यापक म्हणजे सहाय्यक शिक्षक, मॅथ अँड सायन्स गणित पदवीधर, विज्ञान पदवीधर, लँग्वेज भाषा पदवीधर, सोशल सायन्स सामाजिक शास्त्र पदवीधर. संवर्ग 1 फॉर्म भरण्यासाठी कोणत्या जागा दाखवल्या जातात? तर बदलीपात्र शिक्षक, संवर्ग 1 व 2 ने होकार दिलेले शिक्षक. रिक्त पदे व समानीकरणाच्या जागा दाखविल्या जात नाही. सर्वांना कळण्यात येते की जीप बुलढाणा अंतर्गत ज्या शिक्षकांनी संवर्ग 1मधून बदलीस होकार दिला आहे, ज्या शिक्षकांना शाळांचे पर्याय पोर्टलवर नोंदणीकरता दिनांक 12 जुलै 2025 ते 15 जुलै 2025पर्यंत पोर्टलवर सुविधा उपलब्ध झालेली आहे. संवर्ग 1 अंतर्गत बदलीस होकार दिलेल्या शिक्षकांना केवळ बदलीपात्र शिक्षकांच्याच जागा मिळणार असल्याने आपल्या लॉग इनमध्ये उपलब्ध एलिजिबल टीचर लिस्टचा अभ्यास करून व व्हॅकन्सी लिस्टमध्ये असलेल्या शाळानिहाय सांख्यिकीय माहितीचा अभ्यास करूनच आपले लॉग इनमधून पर्याय निवडावे. संवर्ग 1 अंतर्गत पर्याय कसे निवडावे या विन्सीच्या अधिकृत व्हिडिओचा उपयोग करण्याबाबत सर्वांना अवगत करावे ही विनंती. कोणत्याही अनधिकृत पोस्टवर अवलंबून राहू नये, अशा प्रकारचे आवाहन जिल्हा बदली नियंत्रण कक्ष, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.